हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बी एम सीमध्ये कर निरीक्षक या पदाचा पेपर झालेला आहे, तर त्याचीच माहिती डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. मला सांगायला अतिशय आनंद वाटत आहे की आज कर निरीक्षकमध्ये त्यांनी मुंबई परिसरावर प्रश्न विचारले, ते सर्व प्रश्न आपल्या B M C E बुकमधले आहेत. तसंच जे कर म्हणजे मुंबई B M C act अठराशे अठ्ठ्याऐंशीचा जो कायदा आहे त्या कायद्यावरचे जवळपास म्हणजे नव्याण्णव टक्के प्रश्न आपल्या B M C E बुकमधले जशास तसे आलेले आहेत. तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि प्रत्यक्ष ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे त्याच्याकडूनच आपण ती माहिती आता ऐकणार आहोत. तर आता आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडून माहिती ऐकूयात. तर नमस्कार. हॅलो, बो नमस्कार, Vitthal Joshi यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
हा सर, नमस्कार नमस्कार.
तर हां, तुमचं नाव सांगा आणि कोणत्या पदासाठी पेपर दिला ते सांगा.
हा सर. अ, माझं नाव आहे आकाश संदीप सावंत. अ, बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जो निरीक्षकचा पेपर होता ना फर्स्ट शिफ्टचा, त्या फर्स्ट शिफ्टला माझा पेपर झाला आज.
बरं बरं
तर त्यांनी जनरल जी के मध्ये अ, बऱ्यापैकी अ, चालू घडामोडी हा टॉपिक नव्हता, त्याच्यावरती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या परिसरासंबंधित एक अ, दहा ते बारा, दहा एक प्रश्न होते, दहा ते बारा.
बरं.
आणि अ, मराठी व्याकरण.
नाही, दहा ते बारा जे प्रश्न होते मुंबई परिसराचे, म्हणजे चालू घडामोडी त्यांनी लिपिकला जसं चालू घडामोडी विचारल्या तसं यावेळेस विचारल्या नाही.
नाही नाही नाही, ते चालू घडामोडी नाही. ह्याच्यामध्ये कसं होतं की त्याच्यामध्ये मला जे क्वेश्चन आठवतात ते सांगतो मी सर, की अ, निवडून अ, महानगर मुंबई महानगरपालिकेत निवडून आलेल्या सदस्यांची संख्या किती आहे, परत मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे, अ, परत मुंबई महानगरपालिका कोणत्या परिसरात अ, आहे, म्हणजे त्या परिसराचा काय एरियाचं नाव, त्या संदर्भात होता.
हो, सांगा ना, सांगा. हं, हं. बरं. हं, हं.
आणि अजून होते त्या जरा ह्याच्यामधले होते, मला ते एक्झॅक्टली आठवत नाहीये, कारण की हे पेपर झाले ऍक्ट मुळे मी ते गोंधळून गेलो, म्हणजे ऍक्ट मध्ये विसरून गेलो पहिले प्रश्न काय होते ते.
बरं. म्हणजे त्यांनी ॲक्च्युअलमध्ये जसे प्रश्न विचारायला पाहिजे बी एम सीवर तसे त्यांनी विचारले.
हो हो हो, या याला विचारलं निरीक्षकला,
हां, लिपिकला काही विचारत होते तसं नाही विचारलं.
तसं नाही विचारलं, निरीक्षकला विचारलं त्यांनी.
बरं, आता दुसरा विषय सांगा.
हा हा मराठीवरती कायदा, हा कायद्याचं सर तुम्ही जसं एक्झॅक्टली ई बुक मध्ये दिलेला जो कायदा, अनुसूच्या, परत आपले प्रकरण, कलम डिटेलमध्ये, ते सगळे कलम डिटेलमध्ये सगळे बरे सगळे कलम आलेले होते एकदम डिटेलमध्ये.
आपला कायदा सांगा, आता कायद्याचा आधी सांगा. हं. हं, हं. हं, हं. हं. बरं.
आणि ते तुम्ही जे सविस्तर लिहून दिलेलं ना सोप्या भाषेत, त्यामुळे मग समजायला पण एकदम सोपं गेलं की या या ह्या गोष्टीचा अर्थ काय आहे, बाबा भोगवटदार म्हणजे काय, हे ते ते समजायला एकदम सोपं गेलं.
हं. हं. हं, हं.
म्हणजे तुम्ही जे डिटेलमध्ये दिलेले ना ई बुक मध्ये, तसंच सेम कायद्यावरती क्वेश्चन आलेले आहेत.
हां हां. बरं.
आणि मॅथ्स आपलं काय कायद्यावरती सर त्यांचं एक हे होतं पहिल्या ह्याच्यामध्ये ते बारा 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 आणि तेरा तेरा असे दोन होते.
किती प्रश्न होते कायद्यावर? नाही, कायद्यावर किती प्रश्न?
म्हणजे चार ह्याच्यामध्ये, दोन ह्याच्यामध्ये बारा बारा होते ते, म्हणजे टोटल पन्नास क्वेश्चन होते.
अच्छा, आणि कोणत्या कलमावर जास्त भर दिला त्यांनी?
अ, कलमावरती अ, कलम तीन, चार आणि पाच.
अच्छा, कलम तीन, कलम चार आणि कलम पाच यावर भर होता.
हा म्हणजे, हा कलम तीन ते संज्ञेची अ, व्याख्या नाही का त्याच्यामध्ये ते दिलेलं आहे कलम तीन मध्ये ते.
हो हो, व्याज्ञा. हां हां.
हा, आणि नगरपालिकेचे प्राधिकरण ते होतं आणि महानगरपालिकेची रचना ह्याच्यावरती क्वेश्चन जास्त होते.
बरं.
आणि आपल्या ह्याच्यावरती होते अ, काय बरं ते पाणीपट्टी कर, मलनिस्सारण कर, त्या संबंधित जे कलम.
हां हां, कलम एकशे एकोणचाळीस ते दोनशे वीसपर्यंतचे.
हा हा हो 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 त्या संबंधित क्वेश्चन होते.
हां हां. ही सर्व माहिती आपण दिलेली आहे व्यवस्थित. हं.
हा, त्या संबंधित क्वेश्चन होते.
बरं.
आणि रिझनिंग वगैरे काही विचारलं जात नाही.
हं, हं.
मॅथ्समध्ये आपलं ह्याच्यामध्ये मॅथ्समध्ये अंकगणित विचारतात, रिझनिंग वगैरे विचारलं जात.
अच्छा, म्हणजे रिझनिंग त्यांनी लिपिकला रिझनिंग विचारलं, गणित विचारलं नाही. आजच्या पेपरला गणित विचारलं, रिझनिंग विचारलं नाही.
गणित नाही विचारलं. हो हो, टोटली गणित होतं सर.
बरं, गणितामध्ये कोणकोणते टॉपिक होते तरी?
शेकडेवारी होती. हा, शेकडेवारी होते.
बरं.
अ, ते वर्गमूळ काढायच्या संबंधात होतं. म्हणजे असं एक मोठं वर्गमूळ दिलेलं होतं, एक संख्या दिलेली, त्याचं वर्गमूळ दिलेलं, परत त्याच्या पुढे त्याचं घनमूळ दिलेलं होतं. म्हणजे कशाचं घन, त्यांची बेरीज दिलेली होती.
बरं.
परत सहावा चौथा घात दिलेला आणि सहावा घात दिलेला. मग ते प्रॉपर त्यांच्या मूळ रूपात आणून त्यांची बेरीज करून एक आन्सर दिलेलं होतं.
बरं, नाही, टॉपिकचे नाव सांगा ना, गणितामध्ये कोणकोणत्या टॉपिक होते?
अ, गणितामध्ये अ, प- आपलं प्रमाण आपलं हे होतं गुणोत्तर प्रमाण.
गुणोत्तर व प्रमाण, हां.
गुणोत्तर प्रमाण होतं, रेल्वेवरती क्वेश्चन होते.
बरं.
अ, शेकडेवारीवरती होते.
हं, हं.
अ, शेकडेवारीवरती आणि आपल्या अ, हे, नफा तोटावरती होते.
बरं.
शेकडेवारी, नफा तोटा, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज
हं, हं, हं.
या टॉपिक वरती सर क्वेश्चन होते. आणि एक दोन असे एक नॉर्मल क्वेश्चन होते जे आपले पदावली टाईप मध्ये होते थोडक्यात.
बरं.
हा, आणि मराठी व्याकरणमध्ये सर अ, समानार्थी शब्द एक आलेला होता, विरुद्धार्थी काय आला नव्हता. आणि जास्त करून त्यांचा भर होता स्वर, मृदू स्वर, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर
म्हणजे मराठीमधला जो वर्णमाला हा टॉपिक आहे त्याच्यावर त्यांनी जास्त प्रश्न विचारले.
की असं वर्णमाला. हो, मग वर्णमालावरती प्रश्न विचारलेले होते त्यांनी.
बरं, अजून?
आणि याला काय पॅसेज वगैरे नव्हता मराठीला.
दहाच प्रश्न होते ना मराठीवर?
हो हो, दहाच प्रश्न होते, पॅसेज वगैरे नव्हता.
बरं, अजून कोणतं मग स- समानार्थी एक होता, अ, स्वरमाला.
समानार्थी होता ते ह्याच्यावरतीच, वर्णमालावरतीच आहेत ना, चार ते पाच क्वेश्चन होते.
हो. अच्छा, एकाच टॉपिकवर चार ते पाच प्रश्न वर्णमालेवर.
हो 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 हो, चार ते पाच क्वेश्चन होते. आणि आपलं हे होतं अं, ते अ, व- काळ काळावरती एक क्वेश्चन होता, काळ.
बरं, काळ ओळखा.
काळ ओळखा, काळ ओळखावरती एक होता.
हं, हं.
नाही बाकी आणि पॅसेज वगैरे नव्हता सर.
बरं, आणि इंग्लिश ग्रामरमध्ये?
इंग्लिश ग्रामरमध्ये अ, समानार्थी होते, विरुद्धार्थी होते, क्वेश्चन टॅग होता, टेन्स वरती होता एक, आर्टी आर्टिकल वरती होता आणि पॅसेज वरती तीन क्वेश्चन होते.
हं, हं. बरं. हं, हं. बरं. हॅलो.
अ, हा सर, ह्याच्या पॅसेज वरती तीन क्वेश्चन होते.
बरं.
अ, दुसरं तर सर नाही, दुसरं काही नव्हतं. फक्त एवढंच आहे की मॅथ्स मध्ये अ, गणित विचारतायत, रिझनिंगचं नाही विचारत आहे.
अच्छा, म्हणजे बरं, आपल्या B M C बुकचा तुम्हाला फायदा झाला आज.
हो हो, B M C बुकचा मला ऍक्टचा सगळ्यात जास्त फायदा झाला. ऍक्ट आणि जे मी B M सीच्या क्लार्कला म्हणजे एक्सेप्ट करत होतो ते क्वेश्चन येतील ते मला निरीक्षकला आले.
हां, आणि खरं म्हणजे क्लर्कमध्ये त्यांनी खूप काही प्रश्न विचारले ज्याला काही सेन्स नसतो आणि जसे प्रश्न विचारायचे ते आज त्यांनी निरीक्षकला विचारले.
हो हो हो, निरीक्षकला विचारले, कारण की त्यांनी कसं केलंय, कायदा ऍक्च्युली हार्ड आहे ना, कायद्यामध्ये क- किती लोक काय हे करतील आणि त्यांनी विचारताना जरा किचकट भाषेत विचारलेलं, पण तुम्ही ते सोप्या भाषेत सांगितलं, त्यामुळे काय विषय नव्हता काय.
हं, हं, हं. बरोबर आहे. मी कायदा एकदम सोपा करून दिला होता आपल्या ई बुकमध्ये.
हो हो, नाही नाही, सोप्पा करून दिलेलं, त्यामुळं कसं झालं, त्यामुळे नाही काय प्रॉब्लेम आला.
हं, हं. बरं बरं, चालेल. तुम्ही छान माहिती दिली त्याबद्दल आपला आभारी आहे बरं का. Thank you.
हा सर, धन्यवाद.
हं, हं.
तुम्हाला मी ऍक्च्युली सर त्या दिवशी ज्या ह्याची पण अं, मी सांगणार होतो, जिल्हा बँकेची, सातारा जिल्हा बँकेची पण एक्झाम दिलेली मी.
अ, क अच्छा. हं, हं, हं.
हा, ते त्याची पण एक्झाम देऊन आलो मी त्या दिवशी, पण ते मी प्रवासामध्ये होतो ना, तर मोबाईल स्विच ऑफ झाला, मला ते कॉल करायलाच जमलं नाही.
बरं बरं, ठीक आहे ना. चालेल, तुमचा आभारी आहे.
ओके ओके हो ओके सर, धन्यवाद सर.
Thank you. खूप छान माहिती दिली. ठेवू का फोन?
हो हो हो.
हो हो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आज फर्स्ट शिफ्टला निरीक्षकचा पेपर झाला आणि बी एम सीला आपण जे प्रश्न अपेक्षित करत होतो, मुंबई परिसर, इतिहास, भूगोल, ते प्रश्न आज त्यांनी निरीक्षकला विचारले आणि क्लर्कमध्ये आपल्याला काही विचारलं होतं आणि चालू घडामोडी अजिबात नव्हतं. आणि B M C act अठराशे अठ्ठ्याऐंशी आहे तो आपल्या ई बुकमध्ये जसा दिलेला आहे तसंच त्यांनी ते प्रश्न विचारलेले आहेत असं विद्यार्थ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर या व्हिडिओ या स व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.